रक्तातील कार्बनचं प्रमाण वाढल्यामुळे कोलेस्ट्रॉलचं प्रमाण सुद्धा वाढतं आणि शरीरात विविध ठिकाणी रक्तप्रवाहात होणाऱ्या अडथळ्यामुळे शरीराच्या दूरच्या भागामध्ये रक्तपुरवठा पुरेशा प्रमाणात होत नाही. त्या ग्रंथी मेंदूला रक्ताच्या तुटवड्याचे संदेश पाठवतात. मेंदूकडून या हृदयाला रक्तदाब वाढवण्याचे संदेश येतात, तेव्हा रक्तवाहिन्यात रक्तदाब वाढतो. आता यावर उपाय काय म्हणाल तर प्राणायामाने रक्तातील अनावश्यक चरबी, फॅट्स कमी होतात. अतिरिक्त ग्रंथीची संख्या कमी होऊन शरीराकार सुद्धा व्यवस्थित सुडौल होतो. तसेच रक्तातील अतिरिक्त कार्बनचे प्रमाण सुद्धा कमी होते. फुफ्फुस सुद्धा सक्रिय होऊन कार्बनचं निष्कासन होते. अल्व्हिओली ग्रंथी पूर्णतः सक्रिय होऊन त्यांचं काम सक्षमपणे पार पाडू शकतात. तेव्हा याला अतिरिक्त बलाने धडधडण्याची गरज नसते. उच्च किंवा कमी रक्तदाब होण्याची गरज पडत नाही. प्राणायामाव्यतिरिक्त अन्य कोणत्याही औषधी उपचाराने या रोगाचे निवारण होऊ शकत नाही. रक्तातील कार्बनचं प्रमाण वाढल्यामुळे कोलेस्ट्रॉलचं प्रमाण सुद्धा वाढतं आणि शरीरात विविध ठिकाणी रक्तप्रवाहात होणाऱ्या अडथळ्यामुळे शरीराच्या दूरच्या भागामध्ये रक्तपुरवठा पुरेशा प्रमाणात होत नाही. त्या ग्रंथी मेंदूला रक्ताच्या
बालाघाट चॅनलला सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर करावे.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्रीमत् सद्गुरुचरणारविंदाभ्यां नमः. श्रीमत् कुलदेवतायै नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वराः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. देहसंवर्धन आणि विज्ञान सहाव्या प्रकरणातील असाध्य रोगाचा आपण विचार करताना या सहाव्या भागामध्ये आपण आज रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर याविषयी संपूर्ण माहिती मी आपल्याला देण्याचा प्रयत्न करतो. प्रथम आपण रक्तदाब म्हणजे काय याचा जर विचार करायचा झाला तर रक्तदाब म्हणजे शरीराच्या रक्तवाहिन्याच्या भिंतीवर रक्ताद्वारे होणारा दाब, जो हृदय शरीरात रक्ताभिसरण करण्यासाठी जेव्हा रक्त पंप करते तेव्हा निर्माण होतो. आणि हा दाब ॲलोपॅथिक डॉक्टर दोन आकड्यामध्ये मोजतात. त्याचा पहिला आकडा त्याला सिस्टोलिक उच्च रक्तदाब म्हणतात. अर्थात हा रक्तदाब माग याला चार कप्पे आहेत. त्या भागामध्ये पाहिलेले की वरच्या बाजूला दोन कप्पे आणि खालच्या बाजूला दोन कप्पे. यापैकी जे खालच्या बाजूचे दोन कप्पे आहेत ते वेट्रिकन कप्पे जेव्हा आकुंचन पावतात तेव्हा उजव्या कप्प्यातले शरीराकडून आलेले कार्बोनाइज रक्त असते, ज्यामध्ये कार्बनचे अणू धुळीकण उपस्थित असतात आणि त्या रक्ताला फुफ्फुसाकडे पाठवण्याचं काम केलं जातं. आणि त्याच वेळी डाव्या वेट्रिकन कप्प्यातले फुफ्फुसाकडून आलेले शुद्ध रक्त असते ते संपूर्ण शरीरात पाठवले जाते. तेव्हा हे हृदय सर्वाधिक दाबाने आकुंचन पावते. अर्थात त्याच वेळी किंवा थोड्याशा टाइम गॅपनी वरचे दोन्ही कप्पे प्रसरण पावतात आणि तेव्हा उजव्या कप्प्यात एट्रियम कप्प्यामध्ये शरीराकडून येणारे कार्बोनाइज रक्त भरते आणि डाव्या कप्प्यात फुफ्फुसाकडून येणारे शुद्ध रक्त भरते. आणि दुसरं मोजमाप आकडा असतो त्याला डायस्टोलिक, म्हणजे अर्थातच हृदयाचे वरचे दोन्ही एट्रियम कप्पे जेव्हा आकुंचन पावतात तेव्हा त्या एट्रियम वरच्या कप्प्यात जमा झालेले जे रक्त आहे, एका कप्प्यात शरीराकडून आलेलं मलिन रक्त असतं आणि दुसऱ्या कप्प्यात फुफ्फुसाकडून आलेलं शुद्ध रक्त असतं. वरचे दोन्ही एट्रियम कप्पे आकुंचन पावतात तेव्हा ते खालच्या वेट्रियम कप्प्यात उतरते आणि हे संदेश नोड केवळ एका झडपेने होत असते. त्यासाठी संपूर्ण स्नायूचं आकुंचन आणि प्रसरण ही क्रिया हृदयामध्ये घडत असते. तेव्हा या खालच्या दोन्ही कप्पे प्रसरण पावतात, वरच्या कप्प्यातलं रक्त खालच्या कप्प्यात भरलं जातं. त्यावेळी या हृदयाचा दाब कमी असतो, कारण ते रक्त खालच्या वेट्रियम कप्प्यात उतरण्यासाठी कमी दाब ची गरज असते. श्रोत्यांना माझी एक विनंती आहे, हे करमणुकीचे एपिसोड नाहीयेत. प्रत्येकाने हे एपिसोड थोड्या वेळासाठी बघू नये. थोड्या वेळासाठी बघणं म्हणजे काहीच उपयोगाचं नाही, त्याच्यातून काहीच कळत नाही. तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत हे भाग पाहावे ही आपल्याला कळकळीची विनंती आहे. आता उच्च रक्तदाबाची पातळी कशी मोजली जाते? अर्थातच रक्तदाब म्हणजे दोन मुख्य आकड्यात हे आपण पाहिलं तर त्यातला पहिला आकडा म्हणजे सिस्टोलिक उच्च रक्तदाबाचा असतो. तेव्हा हृदयाचा खालचा अर्धा भाग आकुंचन पावतो आणि एका कप्प्यातील रक्त शरीराच्या दिशेने पंप होते, म्हणजेच मेन आर्टरीमध्ये ते वाहत जाते आणि त्यामधून संपूर्ण शरीराला प्राप्त होते. मुख्य रक्तवाहिन्यावर सर्वाधिक दाब येतो. त्याच वेळी त्याच ठोक्याने दुसऱ्या खालच्या कप्प्यातले रक्त फुफ्फुसाकडे कार्बन काढण्यासाठी पाठवले जाते आणि हा उच्च रक्तदाब म्हणजे सिस्टोलिक, यालाच वरचा अंक म्हणतात. डायस्टोलिक अंक म्हणजे कमी दाब असतो. अर्थात तो जेव्हा हृदयाच्या वरच्या दोन कप्प्यामधलं रक्त खालच्या दोन कप्प्यात ढकलण्यासाठी हृदयाला अर्थातच कमी शक्ती लागते, त्यामुळे या ठोक्याच्या दरम्यान मोजला जाणारा जो दाब असतो तो कमी असतो. मुख्य रक्तवाहिनीवर कमीत कमी दाब असतो, त्याला खालचा आकडा म्हणतात. उदाहरण द्यायचं झालं तर म्हणजे निरोगी युवकाच्या धमनीतलं ब्लड प्रेशर मोजलं, रक्तदाब मोजला तर तो 120/80 असं दाखवला जातो. म्हणजे mmHg म्हणजे पाऱ्याचा स्तंभाचा मिलीमीटर जो आकडा आहे त्यानुसार ते दाखवलं जातं. असा रक्तदाब सामान्य मानला जातो. म्हणजे 120 हा सिस्टोलिक खालच्या वेट्रिकन कप्प्याच्या आकुंचनाने उत्पन्न होणारा मुख्य रक्तवाहिन्यावरचा उच्च दाब असतो, परंतु संपूर्ण शरीरावर सर्व रक्तवाहिन्यावर जाणारा जो आहे थ्रस्टचा तो दाब असतो, म्हणून त्याला उच्च रक्तदाब म्हणतात. आणि 80 हा जो आकडा आहे तो डायस्टोलिक वरच्या कप्प्याचा आकुंचनाने होणारा ॲट्रियम रक्तदाब आहे. आता रक्तदाब कसा मोजला जातो? रक्तदाब मोजण्यासाठी पाऱ्याचं भरलेलं यंत्र वापरलं जातं, त्याला स्फिग्मोमॅनोमीटर म्हणतात. ते आपल्याला चित्रात दिसेल या ठिकाणी. या यंत्राने रक्तवाहिन्यावर हृदयाच्या ठोक्याचा किती दाब पडतो याचं मोजमाप केलं जातं. एक तर सामान्य निरीक्षणाने माणसाच्या निरोगी स्थितीत किमान दाब तरंग 80 ते 90 mmHg म्हणजे पारा स्तंभ याच्या हाईट एवढा असतो आणि कमाल दाब तरंग हा 120 ते 140 mmHg असतो. अर्थात ही जागतिक मानकामध्ये काही प्रत्येक व्यक्तीमध्ये बदल घडू शकतो किंवा आढळू शकतो. प्रत्येक माणसाचा रक्तदाब एवढाच असेल असं काय सांगतात, पण जवळपास साधारणतः त्या रेंजमध्ये हे मोजमाप निरीक्षण जागतिक संस्थेने मोजलेले आहेत. आणि दुसरं म्हणजे कमी रक्तदाब होतो तेव्हा कमाल दाब हा 140 ते 180 असतो आणि किमान रक्तदाब 90 ते 100 mmHg एवढा असतो. म्हणजे याचा अर्थ रक्तदाब नॉर्मल सामान्य रक्तदाबापेक्षा थोडा जास्तच असतो, पण कमी वाढलेला असतो. पण जेव्हा उच्च रक्तदाब होतो तेव्हा त्याची कमाल पातळी 160 ते 200 mmHg पाऱ्याच्या पातळीत असतो आणि किमान रक्तदाब हा 100 ते 120 एवढा असतो. या ठिकाणी तक्त्यात दिलेला आहे, त्यामध्ये कमी रक्तदाब, सामान्य दाब, उच्च रक्तदाब किंवा अतिशय गंभीर पातळीचा रक्तदाब 120 पेक्षा किमान दाबाचा असतं. डायस्टोलिक आणि सिस्टोलिक कमाल दाबाचं 200 पेक्षा जास्त असतं. तेव्हा ही अत्युच्च गंभीर पातळीचा रक्तदाब होतो तेव्हा मात्र डॉक्टरकडे जाणं प्राप्त ठरतं. हा रक्तदाब दिवसातून वेगवेगळ्या वेळी मोजला तर तो वेगवेगळ्या येऊ शकतो, पण जास्तीत जास्त वेळा जर हा रक्तदाब उच्च पातळीवर राहत असेल तर मात्र ॲलोपॅथिक डॉक्टर औषधाचा उपचार केला जातो. औषधाचा उपचार हा लाक्षणिक स्थिती किंवा वर्तमान स्थितीला नियंत्रण ठेवण्यासाठी प्रयत्न केला जातो. अर्थात कोणत्याही औषधानं हा रोग बरा होत नाही. रोग झाल्यानंतर मात्र औषध घेणं क्रमप्राप्त ठरतं, नाहीतर या उच्च रक्तदाबाचे दुष्परिणाम भयंकर इनर ऑर्गन म्हणजे शरीरांतर्गत ज्या संस्था आहेत, किडनी आहे, फुफ्फुस आहे किंवा यकृत, जठर, मेंदू आहे, अंतर्गत ज्या कार्यरत 24 तास चालणाऱ्या संस्था आहेत यांच्यावर फार मोठे आघातक अचानक घातक परिणाम होऊ शकतात. त्यामुळं निष्काळजी करण्यासारख्या नसतात. आपल्याला रोग झाल्यानंतर औषध घेणं क्रमप्राप्त ठरतच. त्याच्यावर नंतर मी उपाय काय करायचा ते सांगेन. ह्या भाग शेवटपर्यंत पाहावे. हे औषध मरेपर्यंत घ्यावे लागतात. या रोगाला उपचार नाही, म्हणून जोपर्यंत आयात हे औषध घेणं भाग पडतं. आता रक्तदाब असंतुलन का होतं हा एक माहितीचा विषय आहे. कारण रक्तदाब कमी, उच्च आणि अत्युच्च होऊ शकतो, त्यामुळे तो असंतुलित होतो. हा रोग हार्ट अटॅक प्रमाणे रक्तात संघटित होणाऱ्या अनावश्यक चरबी म्हणा किंवा रक्तात फिरणाऱ्या अतिरिक्त कार्बनच्या आणि तेलाच्या संयुग्मित कोलेस्टेरॉल यासारख्या फॅट मुळे शरीरातल्या कोणत्याही भागामध्ये कोलेस्ट्रॉलचा जो सांघिक पदार्थ तयार होतो तो कुठेही जाऊन अडकतो आणि त्याच्या पुढच्या भागाला रक्त पुरवठा होऊ देत नाही आणि मग या रोगाचा प्रादुर्भाव सुरुवात होते. ज्या ग्रंथिकोशांना किंवा शरीराच्या भागाला रक्त मिळत नाही त्या भागातल्या पेशी रक्त पुरवठा होत नसल्याची तक्रार बुद्धीकडे संवेदना आपल्या पाठवतात आणि बुद्धी मग मनाला सांगते की नेमकं काय होतंय, जरा तपासून बघायला पाहिजे किंवा काहीतरी औषधोपचार व्हायला पाहिजे. मग मनाला ते कार्य करावं लागतं, डॉक्टरकडे जाणं भाग पडतं. मग ते बाह्येंद्रियांना सांगतो, बुवा चला आता डॉक्टरकडे जावं लागतं, तपासण्या कराव्या लागतात. वाढत्या वयामुळे रक्तात साठलेल्या या अवांतर कार्बनच्या भटकंतीमुळे रक्तवाहिन्या दिवसेंदिवस कठोर आणि कडक होतात. अर्थात रक्तवाहिन्या म्हणजे सुद्धा विशिष्ट ग्रंथीची एक भिंतच असते. त्याही ग्रंथी सततच्या या कार्बनच्या माऱ्यामुळं, त्याला चिटकून राहिल्यामुळं त्या ग्रंथी एकदम कडक होतात, कठोर होतात. आपल्या रक्तवाहिन्या लवचिक राहत नाही. हृदयाच्या सामान्य दाबाने केशवाहिन्यातून जो दुरुस्त ग्रंथींना रक्तपुरवठा होतो तो पुरेसा होत नाही. याची जेव्हा संवेदना मेंदूला समजते, मेंदू हृदयावरचा दाब वाढवण्याचे संकेत देतो. कारण शेवटी रक्तपुरवठा तर होणं गरजेचं आहे. म्हणून हृदयाला सांगितलं जातं, आदेश दिले जातात की थोडं प्रेशर लावून, जोर लावून तिथले स्नायू आकुंचन पावतात. संदेशामुळे हृदय जोरात धडधडू लागते. शेवटी अत्युच्च रक्तदाबाच्या परिणामाचा विचार केला तर अत्युच्च म्हणजेच hypertension, त्याला hypertension म्हटलं जातं. रक्तदाबामुळे रक्तवाहिनी कुठेही फुटण्याची शक्यता वाढते. तेवढा रक्तदाब एखाद्या वेळेस एखाद्या वाहिनीला सहन नाही झाला, पेलवला नाही, तर मग हे शेवटी ग्रंथीचं एक संघटन असतं, त्यामुळे त्या ग्रंथीच्या संघटनामध्ये फट पडते आणि ते सगळं सगळं रक्तवाहिन्यामधून वाहणार रक्त आहे ते डायरेक्ट रक्तवाहिन्याच्या बाहेर फेकलं जातं. बाहेर असं रक्तवाहिनीच्या डायरेक्ट रक्त आलं तर मात्र मग ते घातक असतं, त्याच्या गाठी होतात, ते विरघळत नाही. अशा बऱ्याच गोष्टी नंतर वेगवेगळ्या अडीअडचणी निर्माण होतात. त्यामुळे नको तिथं रक्त साकळतं आणि मग त्याची एक विशिष्ट प्रकारची गाठ होते. आता ती गाठ कधी दुखते, कधी दुखत नाही. या बऱ्याच गोष्टी आहेत. सर्जरिकल व्यवस्थेने ते काढून टाकावं लागते, अशी व्यवस्था करावी लागते. शरीरात अचानक कोणत्याही अंतरावयवाच्या सक्रिय क्षमतेवर सुद्धा भयंकर आपत्कालीन स्थिती निर्माण होऊ शकते, अचानक चिंताजनक स्थिती निर्माण होऊ शकते. आता उच्च रक्तदाबाची लक्षणे काय म्हणाल तर काय होतं नेमकं? असं उच्च रक्तदाब जेव्हा होतो तो रक्तदाब 120 दाबापेक्षा जास्त वाढत जात, 140, 160, 180 किंवा 200 किंवा 200 पेक्षा जास्त होतो तेव्हा अत्युच्च रक्तदाब होतो. तेव्हा काय होतं, चक्कर येणे, थकल्यासारखे वाटणे, डोळ्यांना अंधुक दिसणे, धुसर दिसणे, नाकातून रक्तस्राव होणे, श्वास घेण्यात सुद्धा त्रास होणे, डोक्याच्या मागे मान दुखणे, असे जे काही जनरल सार्वजनिक सामान्य लक्षणं दिसायला लागतात तेव्हा अशा लक्षणाकडे दुर्लक्ष करू नये. अशा लक्षणाकडे दुर्लक्ष केलं तर या hypertension म्हणजे वाढीव अत्युच्च रक्तदाबाचा परिणाम अंतर्वर्ती अहोरात्र कार्य करणाऱ्या वेगवेगळ्या संस्थेवर म्हणजे किडनी, मेंदू, फुफ्फुस, यकृत अशा यंत्रणेवर पडतो. जर मेंदूला आवश्यक रासायनिक द्रवरस पुरवठा करणारी रक्तवाहिनी अशा उच्च दाबाने जर फुटली तर मेंदूत रक्ताचा प्रादुर्भाव होतो आणि अशा वेळी रुग्णाचा अचानक मृत्यू सुद्धा होऊ शकतो. कारण मेंदूमध्ये रक्त डायरेक्ट सप्लाय होत नसतं. मेंदूत गेलेल्या वाहिन्या ज्या आहेत शक्यतो मेंदूच्या बाहेरूनच वाहिन्या असतात. रक्तवाहिन्या रासायनिक द्रवरस पाझरतात, त्या डायरेक्ट रक्त पाझरत नाही. त्या रक्तद्रवावरच सगळं मेंदूचं कार्य चालत असतं आणि मेंदूचं कार्य विद्युत लहरीच्या म्हणजे ऊर्जेच्या उपलब्धीने चालत असतं. त्यामुळे ऊर्जा आणि द्रवरस या दोन्ही पुरवठा या रक्तवाहिन्यामधून किंवा स्नायूमधून किंवा संवेदन वहन यंत्रणेमधून मेंदूला मिळत असतो. मेंदूत रक्ताची गुठळी होणं, मेंदूमध्ये गाठी होणं, अशा मेंदूच्या कार्यात बाधा येणं किंवा मेंदूच्या पेशींना डायरेक्ट या रक्ताने माखल्यामुळं त्या निष्क्रिय होणं, तिथली संवेदना व्यवस्थित आदेश सक्रिय न होणं, अशा प्रकारचे मेंदूचे विकार वाढतात. ॲलोपॅथिक विषारी रासायनिक औषधाचे दुष्परिणाम प्रत्येक व्यक्तीच्या शरीरावर वेगवेगळे होतात. अर्थात प्रत्येक माणसावर या औषधाचे परिणाम सारखेच होतात असं नाही. कुणाला ॲलर्जिक पण असतात, कुणा कुणाला ते अतिशय घातक पण होतात. कधी कधी असे प्रसंग उद्भवतात. असे दुष्परिणाम प्रत्येक व्यक्तीनुसार वेगळे होतात. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, हा रोग आधुनिक ॲलोपॅथिक वैद्यक शास्त्राधारे ग्रहण केल्या जाणाऱ्या औषधाने कधीही ठीक होत नाही. केवळ रक्तदाब नियंत्रणात ठेवण्याचे प्रयत्न या औषधाच्या विनियोगाने केले जातात. त्याचीच उपाययोजना डॉक्टर करतात आणि डॉक्टर हे सांगतात आता हे आयुष्यभर तुम्हाला भोगत राहावं लागणार आहे. आता कमी रक्तदाब का होतो, हायपोटेन्शन का होतं? कमी रक्तदाबाचे दुसरे मुख्य कारण म्हणजे रक्तात भटकणाऱ्या मुक्त कार्बन धुळीचा प्रादुर्भाव या हृदयाच्या स्नायू ग्रंथींना सुद्धा होऊ शकतो. रक्त तर सगळीकडेच आहे, त्यामुळे हे कार्बन धुळीचं प्रमाण सगळीकडेच असतं. तेव्हा हृदयाचे स्नायू अतिशय कडक, आळशी, निष्क्रिय होऊ शकतात आणि ते त्यांचं आकुंचन प्रसरणाचं जे नियमित धडधडणं चाललेलं असतं या धडधडण्याच्या आवर्तनामध्ये सुद्धा बाधा होते किंवा दिरंगाई होते. त्यामुळं अनेक प्रकारचे रोग ECGच्या मार्फत डॉक्टरांना त्यावेळेस ते ECG केला जातो.
समजतात.
वरच्या कप्प्यामध्ये प्रॉब्लेम आहे, डाव्या कप्प्यामध्ये, राईट कप्प्यामध्ये आहे की खालच्या कप्प्यामध्ये प्रॉब्लेम आहे, कोणत्या कप्प्यामध्ये नेमका प्रॉब्लेम आहे याचं संशोधन केलं जातं. कमी रक्तदाबाचे सामान्य लक्षणं असे आहेत की चक्कर येणं, डोकं हलकं वाटणं, अंधुक दिसणं, अशक्तपणा, थकवा, बेशुद्ध पडणं अशा लक्षणाचा समावेश होतो. काही वेळा कमी रक्तदाबाच्या वेळी कोणतीही लक्षणं दिसत सुद्धा नाहीत असंही असतं. स्फिग्मोमॅनोमीटर या यंत्रावर मोजला जातो तेव्हाच तो कमी रक्तदाबाचं नियंत्रण बिघडलेलं आहे, तो कधी जास्त होतो किंवा अधिक कमी पण होऊ शकतो. म्हणजे 80 पेक्षा अधिक कमी झाला तर आणखीन घातक स्थिती निर्माण होते. तेव्हा डॉक्टर म्हणतात बाबा मिठाचं प्रमाण वाढवायला पाहिजे कमी रक्तदाब असेल तर. परिणाम काय म्हणाल तर रोग होण्याची अन्य कारणे तपासली तर आणखीन काही याला पूरक कारण आहेत, त्याविषयी सुद्धा आपण थोडक्यात विचार करूया. यामध्ये पहिलं कारण म्हणजे आहार. तेलकट, मसालेदार, मांसाहार, अस्वास्थ्यकर, निंद्य, निषिद्ध, तामस अन्न सेवन केल्याने हा आजार होऊ शकतो, उद्भवू शकतो. अर्थात अतिभक्षण आणि अभक्ष्यभक्षण प्रकारामुळे या रोगाचा उद्भव होऊ शकतो. शरीराच्या चलनवलनासाठी ऊर्जोत्पत्ती गरजेची असते आणि ऊर्जोत्पत्तीमध्ये अपोदघातक जे पदार्थ आहे त्यामध्ये कार्बन हा सगळ्यात घातक पदार्थ असतो. तो जलविद्राव्य नसल्यामुळे रक्ताला मलिन करत असतो. त्यामुळे कार्बनला काढण्यासाठी प्रकृतीने फुफ्फुसाची नियुक्ती केलेली असते, पण फुफ्फुसाला सुद्धा हे काम पूर्णतः करता येत नाही, त्यामुळं हा रोग होतो. व्यापार, उद्योग, व्यवसाय किंवा व्यवसायातील मानसिक ताणतणावामुळे सुद्धा हा रोग होतो. आणि तिसरं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे रक्तातील कार्बनचं प्रमाण वाढल्यामुळे कोलेस्ट्रॉलचं प्रमाण सुद्धा वाढतं आणि शरीरात विविध ठिकाणी रक्तप्रवाहात होणाऱ्या अडथळ्यामुळे शरीराच्या दुरुस्त भागात, दूरच्या भागामध्ये हा रक्तपुरवठा सुरळीत होत नाही आणि पुरेशा प्रमाणात होत नाही. तेव्हा त्या ग्रंथी मेंदूला रक्ताच्या तुटवड्याचे संदेश पाठवतात आणि मेंदूकडून या हृदयाला रक्तदाब वाढवण्याचे संदेश येतात, तेव्हा रक्तवाहिन्यात रक्तदाब वाढतो. आता यावर उपाय काय म्हणाल तर उपायाची जर आपल्याला माहिती करून घ्यायची असेल, यामध्ये पहिला उपाय म्हणजे नित्य सात्विक मिताहार सेवन करणे. म्हणजे प्रथम आणि दुसऱ्या दर्जाचे अन्न शारीरिक गरजेनुसार मोजून मापून सेवन करावे, अतिभक्षण करू नये. प्रथम दर्जाचं म्हणजे परिपक्व फळं आणि दुसऱ्या दर्जाचं म्हणलं तर कच्ची फळं, गाजरी, काकड, सालड, यामध्ये जे टोमॅटो, रताळे, मुळा असे पदार्थ आहेत जे डायरेक्ट आपण खाऊ शकतो, न शिजवता न पकवता. अग्निसंस्कारित अन्न म्हणजे तिसऱ्या श्रेणीचं अन्न, त्यात मसालेदार आणि मांसाहार म्हणजे चौथ्या प्रकारचं अन्न, हे निषिद्ध अन्न आहे, त्यामुळं त्यांचं सेवन करू नये. मागच्या अन्न श्रेणी भाग क्रमांक 2.8 मध्ये सविस्तरपणे सांगितलेले आहेत. आपण जर तो भाग पाहिला नसेल तर तो भाग संपूर्णपणे पाहावा. श्रोत्यांना माझी एक विनंती आहे, माझे जे एपिसोड आहेत हे करमणुकीचे एपिसोड नाही आहेत. प्रत्येकाने हे थोड्या वेळासाठी बघू नये. थोड्या वेळासाठी बघणं म्हणजे काहीच उपयोगाचं नाही, त्याचं पण काहीच कळत नाही. पण सुरुवातीपासून शेवटपर्यंत हे भाग पाहावे ही आपल्याला कळकळीची विनंती आहे. शेवटी तुमची मर्जी आहे, बाकी त्याला मी काय करू शकत नाही.
शक्य तितका मर्यादित व्यायाम करावा. त्यासाठी भाग क्रमांक 2.6 आणि 5.6 हे दोन्ही भाग तुम्ही पाहून घ्या. त्यामध्ये कोणत्या प्रकारचा व्यायाम करावा, कसा करावा किंवा कोणत्या प्रकारचा व्यायाम करू नये हेही मी सांगितलेलं आहे. अर्थात तिसरं उपाय म्हणजे अमर्याद नित्य प्राणायाम करण्याची सवय मनाला लावून घ्यावी. मनाला प्राणायाम करण्याची सवय नव्हे तर व्यसन लागलेच पाहिजे, कारण या रोगावर उपचार या एका प्राणायामामुळेच होऊ शकतो. याचा आपण पूर्वीचे माझे भाग क्रमांक 5.4 आणि 5.5 हे दोन्ही भाग यासाठी पाहून घ्यावे. प्राणायाम का करावा, कधी करावा, कोणी करावा, कसा करावा, किती करावा, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं या भागात दोन्ही भागामध्ये मी दिलेली आहेत. अर्थात प्राणायामाने रक्तातील अनावश्यक चरबी कमी करण्याचं काम होतं, फॅट्स कमी होतात, अतिरिक्त ग्रंथीची संख्या कमी होऊन शरीराकार सुद्धा व्यवस्थित सुडौल होतो. तसेच रक्तातील अतिरिक्त कार्बन अणूचा प्रभाव कमी होऊन कार्बनचे प्रमाण सुद्धा कमी होते, कारण फुफ्फुस सुद्धा सक्रिय होऊन या कार्बनचं निष्कासन श्वासोश्वास त्या दरम्यान होते. अल्व्हिओली ग्रंथी पूर्णतः सक्रिय होऊन ते त्यांचं काम सक्षमपणे पार पाडू शकतात. तेव्हा या हृदयाला अतिरिक्त बलाने धडधडण्याची गरज नसते, म्हणजे उच्च रक्तदाब होण्याची पण काही गरज पडत नाही आणि कमी रक्तदाब पडत नाही. म्हणून प्राणायामाव्यतिरिक्त अन्य कोणत्याही औषधी उपचाराने या रोगाचे निवारण होऊ शकत नाही. हे मी अधोरेखित वाक्य बोलत आहे, हे वाक्य तुम्ही समजून घ्या, कारण प्राणायामाची गरज महत्वाची आहे, ती समजणं महत्वाचे आहे. रोग झालेला बी असला तरी औषध घ्या आणि औषधाचा परिणाम 100% लागू होऊन पडण्यासाठी, औषधाचा उपयोग होण्यासाठी सुद्धा प्राणायाम केला तरच उपयोगाला येतो ते औषध सुद्धा. म्हणून प्राणायामाची गरज आहे. केवळ औषध घेतला तर त्याचा उपयोग होईलच असं सांगता येत नाही, परंतु रोगाचा प्रभाव शरीरात दिसून येत असेल तर उपलब्ध औषधाने त्याला नियंत्रणात ठेवणे गरजेचे असते. परंतु औषधाचा परिणाम शीघ्रगतीने सक्षमपणे लागू होण्यासाठी प्राणायाम करण्याची अत्यंत आवश्यकता असते. म्हणून सर्व श्रोत्यांना, प्रेक्षकांना एकच विनंती आहे, एकच मंत्राचा पुन्हा पुन्हा उच्चारण प्रत्येक भागात करत आहे, कारण त्यासाठी प्राणायाम करा, प्राणायाम करा आणि प्राणायाम करा, हा एकच मंत्र या रोगाचे निवारण मुळासकट करू शकतो. दुसरा कोणताही उपाय या रोगाला मुळासकट काढू शकत नाही. म्हणून प्रेक्षकांना पुन्हा विनंती करतो, आपण हा भाग पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आपलं या ठिकाणी या रोगावर संभाषण इथंच समाप्त करतो. पुढच्या भागामध्ये आपण डायबिटीज या विषयावर अवश्य थोडक्यात माहिती आपण घेऊ, एवढी मी आपल्यास विनंती करतो. धन्यवाद.